90 दिवस शेतकरी नंतर वांगी पिकामध्ये आपल्या फुलकळी आणि जे शेतकरी मित्रांनो पानं आहेत ते व्यवस्थित राखण्यासाठी शेतकरी मित्रांनो योग्य बुरशीनाशकाचा वापर आपल्या वांगी पिकामध्ये केला पाहिजे. आणि आपल्या वांगी पिकामधील शेतकरी मित्रांनो सेटिंग बघा, जबरदस्त सेटिंग शेतकरी मित्रांनो वांगी पिकामध्ये आपल्या पकडलेलं आहे. योग्य बुरशीनाशकाचा वापर केल्यानंतर शेतकरी मित्रांनो आपण पावसाळी हंगामामध्ये पण शेतकरी मित्रांनो वांगी पिकामध्ये आमूलाग्र बदल करू शकतो. फुलकळीसाठी शेतकरी मित्रांनो जबरदस्त बुरशीनाशकाचा वांगी हंगामामध्ये पावसाळी हंगामामध्ये सर्व भाजीपाला पिकामध्ये शेतकरी मित्रांनो योग्य जरी वापर केला तर सुंदर रिझल्ट शेतकरी मित्रांनो आपल्याला डोळ्यासमोर दिसतात. आणि आमच्या मिरज पूर्व भागात बेडग भागात ह्या वर्षी पावसाचं प्रमाण शेतकरी मित्रांनो जबरदस्त म्हणजे पावसाचं प्रमाण आहे. तरी पण शेतकरी मित्रांनो आपण जे नियोजन ठेवलेलं आहे ते नियोजनाचे सुंदर रिझल्ट शेतकरी मित्रांनो आपल्या प्लॉटवरती आलेले आहेत. आपल्या प्लॉटवरती शेतकरी मित्रांनो भयानक म्हणजे भयानक सेटिंग पकडलेलं आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे शेतकरी मित्रांनो आपण जो ड्रीपमधून जे शेतकरी मित्रांनो आपण कीटकनाशकाचा वापर केला त्याचे सुंदर रिझल्ट शेतकरी मित्रांनो आपल्या प्लॉटवरती आलेले आहेत. जी कोणतीही कळी असू दे किंवा कोणतेही फळ असू दे शेतकरी मित्रांनो ते कीडमुक्त आहे. आवाज आणि व्हिडिओ क्वालिटी कशी आली जरा कमेंट करून सांगा, म्हणजे मला बऱ्यापैकी माहिती सांगण्यात शेतकरी मित्रांनो हे होईल. सर्व भाजीपाल्यामध्ये शेतकरी मित्रांनो बुरशीनाशकाचा योग्य वापर झाला. सेटिंग बघा शेतकरी मित्रांनो कसं पकडलेलं आहे, जबरदस्त सेटिंग पकडलेलं आहे शेतकरी मित्रांनो. महत्त्वाची गोष्ट सांगण्याचा एक माझा मेन उद्देश आहे की आपण जे कीड नियंत्रणासाठी वांगी पिकामध्ये जे काम करतो त्याचे सुंदर रिझल्ट शेतकरी मित्रांनो आपण मी लाईव्हच्या माध्यमातून वारंवार तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. सेटिंग बघा शेतकरी मित्रांनो, मालावरची कळा बघा शेतकरी मित्रांनो, जबरदस्त कंडिशन, देठावरची क्वालिटी बघा शेतकरी मित्रांनो, जबरदस्त शेतकरी मित्रांनो आपल्या प्लॉटवरती सेटिंग पकडलेलं आहे. पावसाळी हंगाम 2024 मध्ये शेतकरी मित्रांनो भयानक म्हणजे भयानक पाऊस आमच्या मिरज पूर्व भागामध्ये पडत आहे. धन्यवाद नितीन साहेब, एकच नंबर म्हणून त्यांची कमेंट आलेली आहे. ते आपले गंगाखेडचे फार्मर आहेत, त्यांचा पण प्लॉट आपल्याकडे कन्सल्टिंगला आहे शेतकरी मित्रांनो. सुंदर रिझल्ट आपण त्या शेतकऱ्याचे आपण काढून दिलेले आहेत. आपल्या कन्सल्टिंगबद्दल काय वाटतं जरा कमेंट्स करून सांगा.
जबरदस्त शेतकरी मित्रांनो, आपल्या वांगी पिकामध्ये सेटिंग पकडलेलं आहे. आपल्या वांगी पिकामध्ये शेतकरी मित्रांनो, योग्य बुरशीनाशकाचा जर वापर केला शेतकरी मित्रांनो, तर 100% आपण पावसाळी हंगामामध्ये कोणत्याही भाजीपाल्यामध्ये शेतकरी मित्रांनो आपण सेटिंग पकडू शकतो. आणि प्रामुख्याने वांगी पिकामध्ये शेतकरी मित्रांनो भयानक अडचणी आहेत, तरी पण शेतकरी मित्रांनो आपण जे नियोजन केलं आहे त्याचे सुंदर रिझल्ट शेतकरी मित्रांनो आपल्या प्लॉटनं आपल्याला दिलेले आहेत. आपण जे 10-12 वर्ष शेतकरी मित्रांनो वांगी पिकामध्ये जो आपण अभ्यास करून जे शेतकरी मित्रांनो काम करतो त्याचे सुंदर रिझल्ट बघा शेतकरी, सेटिंग बघा शेतकरी मित्रांनो. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे शेतकरी मित्रांनो ती निरोगी सेटिंग आहे, जी 100% कीडमुक्त सेटिंग आहे शेतकरी मित्रांनो. त्याच्यासाठी आपण जे ऑनलाईन कन्सल्टिंग करतो त्याचे सुंदर रिझल्ट शेतकरी मित्रांनो आपण महाराष्ट्रात काढून दिलेले आहेत. आपल्या स्वतःच्या प्लॉटवरती पण शेतकरी मित्रांनो सुंदर रिझल्ट आलेले आहेत. आपण योग्य वेळी कीटकनाशकाचा वापर आणि योग्य वेळी शेतकरी मित्रांनो ड्रीपमधून पण कीटकनाशकाचा वापर, त्याच्यासाठी काय काय करायला लागते काय नाही शेतकरी मित्रांनो आपल्याशी फोनवरती कॉन्टॅक्ट करून चर्चा करा आणि मगच तुमचा शेतकरी मित्रांनो आपल्याकडे प्लॉट बुक करून घ्या. आपण महाराष्ट्रभर ऑनलाईन कन्सल्टिंग करतो. कन्सल्टिंग करून पण शेतकरी मित्रांनो मी स्वतःच्या प्लॉटमध्ये जे काही काम करतो ते तुम्हाला शेतकरी मित्रांनो दाखवण्याचा प्रयत्न करतो. आणि मला जबरदस्त शेतकरी मित्रांनो मालाची क्वालिटी आहे. आवाज कमी येत आहे म्हणतात का सर? बरं बरं बरं. व्हिडिओ क्वालिटी कशी आलेली आहे? चॅनलवर नवीन आलेल्या शेतकऱ्यांनी प्रामुख्याने चॅनल सबस्क्राईब करून घ्या. आपण डेली शेतकरी मित्रांनो आपण ऑनलाईनच्या माध्यमातून शेतकरी मित्रांनो लाईव्हच्या माध्यमातून व्हिडिओ करत असतो. आपल्या वांगी पिकातील शेतकरी मित्रांनो मी वारंवार व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा अल्पशा माझा प्रयत्न असतो, त्यामुळे लवकरात लवकर आपल्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून घ्या. जबरदस्त शेतकरी मित्रांनो आपल्या वांगी पिकामध्ये शेतसेटिंग पकडलेलं आहे. प्रत्येक झाडावर शेतकरी मित्रांनो 50 ते 60 शेतकरी मित्रांनो आपल्या वांगी पिकामध्ये सेटिंग पकडलेलं आहे. हो का? मालाची क्वालिटी बघा शेतकरी मित्रांनो. योग्य बुरशीनाशकाचा वापर शेतकरी मित्रांनो योग्य वेळी जर केला तर आपल्या भाजीपाल्यामध्ये शेतकरी मित्रांनो कितीही पाऊस असू दे, आपण निसर्गाबरोबर शेतकरी मित्रांनो आपण कॉम्पिटिशन करू शकतो. पण त्याच्यासाठी शेतकरी मित्रांनो योग्य नियोजन पाहिजे, योग्य वेळी आपल्याला औषधाचा वापर कोणत्या वेळी करायला पाहिजे याचे पूर्ण शेतकरी मित्रांनो नॉलेज पाहिजे. तर आपण शेतकरी मित्रांनो आपण निसर्गाशी शेतकरी मित्रांनो आपण कॉम्पिटिशन करू शकतो. त्याचं ज्वलंत उदाहरण शेतकरी मित्रांनो मी तुमच्या पुढे ठेवलेलं आहे. आपण जे लाईव्हच्या माध्यमातून वारंवार शेतकरी मित्रांनो तुमच्यापर्यंत पोहोचत असतो. आपण कारली पिकाचे पण व्हिडिओ शेतकरी मित्रांनो माझ्या स्वतःच्या प्लॉटमधले मी करत असतो, ते पण आपल्या यूट्यूब चॅनल व्हिजिट करा. त्या पण पिकाची शेतकरी मित्रांनो आपण केलेल्या कामाची क्वालिटी बघा, जबरदस्त आपलं ते सेटअप झालेलं आहे. आणि वांगी पिकामध्ये शेतकरी मित्रांनो आपण ऑनलाईन कन्सल्टिंग महाराष्ट्रभर करतो, त्याचे सुंदर रिझल्ट आपण शेतकऱ्यांना काढून दिले आहेत. आणि लाईव्हच्या माध्यमातून मी स्वतःच्या प्लॉटची पण तुम्हाला मी आता सध्याला कंडिशन दाखवत आहे. पावसाळी हंगामामध्ये शेतकरी मित्रांनो योग्य बुरशीनाशकाचा वापर झाला तर शेतकरी मित्रांनो आपण कोणत्याही भाजीपाल्यामध्ये आपण सेटिंग करू शकतो. त्याचं उदाहरण बघा शेतकरी मित्रांनो, कसं सेटिंग पकडलं बघा. आणि महत्त्वाची गोष्ट शेतकरी मित्रांनो, निरोगी सेटिंग आहे. निरोगी सेटिंगच शेतकरी मित्रांनो महत्त्वाचं आहे. आपण योग्य वेळी शेतकरी मित्रांनो आपण ड्रिपमधून जे आपण कीटकनाशकाचा वापर केला, वरून पण शेतकरी मित्रांनो आपण कीटकनाशकाचा वापर केला, त्याचे सुंदर रिझल्ट शेतकरी मित्रांनो आपल्या प्लॉटवरती आलेले आहेत. सेटिंग बघा शेतकरी मित्रांनो, नुसतं आपल्याला इंडियन पशुपालक ह्या पशुपालन ह्या शेतकऱ्याचे शेतकरी मित्रांनो आपल्याला कमेंट आलेली आहे, शेंडाळी कंट्रोल होत नाही. योग्य शेतकरी मित्रांनो जर तुम्ही वापर तुमच्या वांगी पिकामध्ये जर वेळच्या वेळी जर तुम्ही शेतकरी मित्रांनो कीटकनाशकाचा वापर केला तर वांगी पिकामध्ये कुठेही शेंडाळी, फळ पोखरणारी अळी व शेतकरी मित्रांनो आपण कंट्रोल मिळवू शकतो. त्याच्यासाठी आपलं ऑनलाईन कन्सल्टिंग घ्या किंवा आपल्याशी फोनवर चर्चा करून घ्या, काय औषधाचा वापर केला पाहिजे, काय केलं पाहिजे. मी माझा नंबर शेतकरी मित्रांनो मी कमेंट करतो, त्या कमेंटवरती मला नंबरवर कॉल करा. तुमच्या प्लॉटला किती दिवस झालेले आहेत सर? सेटिंग बघा शेतकरी मित्रांनो, जबरदस्त शेतकरी मित्रांनो सेटिंग झालेले आहे. ते बी शेतकरी मित्रांनो टोटल पावसाळी हंगामामध्ये निरोगी सेटिंग झालेले आहे. नवीन आलेल्या शेतकऱ्यांनी प्रामुख्याने चॅनल सबस्क्राईब करून घ्या. सेटिंग बघा शेतकरी मित्रांनो, आणि महत्त्वाची गोष्ट जी निरोगी सेटिंग आहे त्याच्यासाठी आपण जे व्यवस्थापन शेतकरी मित्रांनो करतो, योग्य वेळी योग्य औषधांचा जो वापर करतो त्याचे सुंदर रिझल्ट शेतकरी मित्रांनो आपल्या प्लॉटवरती आलेले आहेत. पावसाळी हंगाम 2024मध्ये पावसाचे प्रमाण शेतकरी मित्रांनो जास्त आहे, तरी पण आपण योग्य बुरशीनाशकाचा वापर करून शेतकरी मित्रांनो आपण जे नियोजन केले त्याचे सुंदर रिझल्ट शेतकरी मित्रांनो आपल्या प्लॉटवरती आलेले आहे. बुरशीनाशकाचा योग्य जरी वापर केला शेतकरी मित्रांनो तर आपण फल <clears throat> जे आपली फुल ड्रॉपिंग होते शेतकरी मित्रांनो, ते आपण शेतकरी मित्रांनो आपण ते वाचवू शकतो. त्यामुळे बुरशीनाशकाचा वापर, कीटकनाशकाचा वापर वांगी पिकामध्ये अत्यंत महत्त्वाचा आहे शेतकरी मित्रांनो. त्याच्यासाठी शेतकरी मित्रांनो आपण यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न असतो. आपण या पिकाची जी आपण लाईव्ह सिरीज केलेली आहे, कोणत्या औषधाचा वापर केला आहे, काय वापर केलेला आहे. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांना वांगी उत्पादन घ्यायचं आहे त्यांनी लवकरात लवकर शेतकरी मित्रांनो आपल्याकडे ऑनलाईन प्लॉट बुक करून घ्या. महाराष्ट्रभर शेतकरी मित्रांनो आपण ऑनलाईन कन्सल्टिंग करतो. त्या यूट्यूब चॅनल व्हिजिट करा. यूट्यूब चॅनलवर शेतकरी मित्रांनो आपण 4 मुलाखती शेतकऱ्यांच्या घेतलेल्या आहेत. प्रत्येक भागातील शेतकरी मित्रांनो आपल्याकडं शेतकरी आहेत, त्या शेतकऱ्यांच्या प्लॉट दाखवलेले आहेत, त्या शेतकऱ्यांचा नंबर, ॲड्रेस सर्व गोष्टी आपण त्या दिलेल्या आहेत. त्या शेतकऱ्यांशी कॉन्टॅक्ट करा, मगच आपल्याकडे शेतकरी मित्रांनो तुमचा प्लॉट बुक करा. आपण तुमच्याही शेतीमध्ये अंमलागर बदल करून असे व्यवस्थापन करू शकतो. त्याचे उदाहरण शेतकरी मित्रांनो आपल्या यूट्यूब चॅनलवर मुलाखतीच्या माध्यमातून दोन तुम्ही बघा, त्या शेतकऱ्याशी कॉन्टॅक्ट करा, मगच तुमचा शेतकरी मित्रांनो आपल्याकडे प्लॉट बुक करा. आपण महाराष्ट्रभर ऑनलाईन कन्सल्टिंग करतो. सेटिंग बघा शेतकरी मित्रांनो, जबरदस्त सेटिंग पकडलेलं आहे. आणि महत्त्वाची गोष्ट आपल्या प्लॉटवरच्या मालाची कंडिशन बघा, आपल्या प्लॉटची कंडिशन बघा शेतकरी मित्रांनो. आपण अतिरिक्त नत्रवाढीसाठी जे आपण व्यवस्थापन केले त्याचे पण शेतकरी मित्रांनो सुंदर रिझल्ट आलेले आहेत. हो का शेतकरी मित्रांनो, आपण अतिरिक्त नत्रवाढीमध्ये शेतकरी मित्रांनो 52-34 ताबुले आणि बोरांचा स्प्रे घेतला होता. पेऱ्यातील अंतर कसे कमी झालेले आणि शेतकरी मित्रांनो नुसती फुलकळी आलेली. अतिरिक्त नत्रवाढीसाठी शेतकरी मित्रांनो आपल्या यूट्यूब चॅनलवर 61व्या दिवसाचा आणि 82व्या दिवसाचा व्हिडिओ आहे, तो जाऊन व्हिडिओ बघा. त्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती सांगितलेली आहेत. ज्या आपण उत्पादनाचा वापर केला त्या उत्पादनाचा बी शेतकरी मित्रांनो त्याच्यामध्ये आपण उल्लेख केलेला आहे. त्या उत्पादनाचा वापर करा. आणि जे अतिरिक्त नत्र वाढ चालू आहे, महाराष्ट्रभर जो पाऊस चालू आहे त्यामुळे शेतकरी मित्रांनो वांगी पिकामध्ये जे अतिरिक्त वाढ चालू आहे ती वाढ थांबवण्यासाठी आपण जे व्यवस्थापन केलं त्याचे सुंदर रिझल्ट आलेले आहेत. त्यामुळे त्या उत्पादनाचा शेतकरी मित्रांनो वापर करा. अतिरिक्त नत्र वाढ कशी थांबवायची याचा एक आपण सविस्तर व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर आहे. वांगी पिकामध्ये 21व्या दिवसाचे काम आणि 82व्या दिवसाचे काम असे आपण 2 व्हिडिओ केलेले आहेत शेतकरी मित्रांनो. बुरशीनाशकाचा योग्य वापर केल्यानंतर शेतकरी मित्रांनो सेटिंग कसे पकडते बघा आपल्या प्लॉटमध्ये. आणि महत्त्वाची गोष्ट शेतकरी मित्रांनो, निरोगी सेटिंग आहे. निरोगी म्हणजे कीडमुक्त सेटिंग आहे. कीडमुक्त सेटिंगसाठी आपण जे शेतकरी मित्रांनो व्यवस्थापन केलं तर आपल्या पावसाळी हंगामामध्ये त्याचे सुंदर रिझल्ट आपल्या प्लॉटवरती शेतकरी मित्रांनो आलेले आहेत.
सेटिंग कसं पकडायचं असते शेतकरी मित्रांनो. आणि शेंडाळीचं ही शेतकरी मित्रांनो एकही शेंडाळीचं प्रादुर्भाव नाही आहे शेतकरी मित्रांनो प्लॉटवरती. मी आता तुम्हाला लाईव्हच्या माध्यमातून दाखवत आहे, कुठेही शेंडाळी आपल्या प्लॉटवरती नाही आहे. बऱ्याच शेतकऱ्यांना अडचणी आहेत. आता इंडियन पशुपालन या शेतकऱ्याचे कमट आलेले आहे, शेंडाळी कंट्रोल होत नाही. शेतकरी मित्रांनो, शेंडाळीसाठी जे व्यवस्थापन आहे त्याचं आपल्या यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ आहे, व्हिडिओ व्हिजिट करा आणि तुमचा प्लॉट शेतकरी मित्रांनो ऑनलाईन आपल्याकडे कन्सल्टिंगसाठी बुक करा. आपण सुंदर रिझल्ट आपण काढून देतो. शेंडाळी असू दे, फळ फुकणार असू दे, मालाचे असू दे. शेतकरी मित्रांनो, सेटिंग बघा. जबरदस्त शेतकरी मित्रांनो सेटिंग झालेलं आहे. जबरदस्त म्हणजे जबरदस्त सेटिंग झालेलं आहे. नवीन आलेल्या शेतकऱ्यांना प्रामुख्याने चॅनल सबस्क्राईब करून घ्या. आपण जे लाईव्हच्या माध्यमातून वारंवार व्हिडिओ करतो त्याचा शेतकरी मित्रांनो तुमच्या शेतीमध्ये वापर करा. महाराष्ट्रभर शेतकरी मित्रांनो आपण लाईव्हच्या माध्यमातून माहिती पोचवत असतो आणि ज्या शेतकऱ्यांना आपल्याकडं ऑनलाईन कन्सल्टिंगसाठी प्लॉट बुक करायचा आहे त्यांनी लवकरात लवकर प्लॉट बुक करून घ्या. महाराष्ट्रभर आपण ऑनलाईन कन्सल्टिंग करतो. वांगी पीक, कारली पीक, मिरची पीक याचे सुंदर रिझल्ट आपण शेतकऱ्यांना काढून दिलेले आहेत. कारली पिकाचा शेतकरी मित्रांनो आपल्या यूट्यूब चॅनलवर जाऊन व्हिडिओ बघा कसा आपला कारली प्लॉट आहे. जबरदस्त शेतकरी मित्रांनो कारली प्लॉट बसलेला आहे. BSF कंपनीचं रुशान ही वाण आहे शेतकरी मित्रांनो, जबरदस्त वाण आहे. ज्या शेतकऱ्यांना कारली लागवड करायची आहे त्यांनी लवकरात लवकर प्लॉट बुक करून घ्या. सुंदर रिझल्ट आपण महाराष्ट्रभर शेतकऱ्यांना आपण काढून देत आहे आणि लाईव्हच्या माध्यमातून आपल्या प्लॉटची पण शेतकरी मित्रांनो तुमच्यापर्यंत माहिती आपण पोहोचवत आहे. सेटिंग बघा शेतकरी मित्रांनो, सेटिंग काय असते आणि त्यासाठी काय करायला लागते ह्याचं शेतकरी मित्रांनो मी सविस्तर तुम्हाला आता माहिती सांगितलेली आहे. परत आलेल्या शेतकऱ्यांना मी परत एकदा माहिती सांगतो. बुरशीनाशकाचा शेतकरी मित्रांनो भाजीपाल्यामध्ये योग्य वापर केला तर आपण जबरदस्त आपण सेटिंग पकडू शकतो. सेटिंग कसं असते बघा शेतकरी मित्रांनो, आणि मी दाखवत आहे शेतकरी मित्रांनो कीडमुक्त सेटिंग आहे. 100% कीड कंट्रोल झालेलं सेटिंग आहे. कुठेही आपल्या वांगी पिकामध्ये दंश झालेला नाही भाजीपाल्यामध्ये शेतकरी मित्रांनो. जे शेतकरी आपल्याकडे ऑनलाईन कन्सल्टिंग घेतात त्यांच्याही प्लॉटवरती शेतकरी मित्रांनो सेम कंडिशन आहे. शेतकरी मित्रांनो 100% आपण कीड नियंत्रण करून दिलेलं आहे शेतकऱ्यांना. आपण केलेल्या शेतकरी मित्रांनो प्लॉटची कंडिशन आवडली तर लाईक करा, कमेंट्स करत चला शेतकरी मित्रांनो. काय अडचणी आहेत, काय करायला पाहिजे शेतकरी मित्रांनो. मी करलेल्या प्लॉटची कंडिशन आवडली तर लाईक करा शेतकरी मित्रांनो, लाईक करा. मालाची क्वालिटी आवडली तर लाईक करा शेतकरी मित्रांनो.
जबरदस्त शेतकरी मित्रांनो, आमच्या 2024मध्ये पावसाचे प्रमाण जबरदस्त आहे. पाऊस जोरात नाही पण शेतकरी मित्रांनो कंटिन्यू पाला बघा शेतकरी मित्रांनो, दहिवार बघा, 12-12 तास शेतकरी मित्रांनो पालं ओली राहत आहेत. त्याच्यामुळे बुरशीनाशकाचा योग्य जरी वापर केला तर शेतकरी मित्रांनो आपण निसर्गाशी कॉम्पिटिशन करू शकतो. याचं ज्वलंत उदाहरण तुमच्या पुढे आहे. आज महिना ते दीड महिना झाला शेतकरी मित्रांनो डेली पाऊस आहे आमच्या भागात. डेली कधी तर आठवड्यात 1-2 दिवस उघडते, नंतर डेली डेली पाऊस आहे. तरी पण आपण शेतकरी मित्रांनो ह्या पानाची कंडिशन कशी ठेवलेली आहे, प्लॉटची कंडिशन कशी ठेवलेली आहे, यासाठी शेतकरी मित्रांनो योग्य औषधाचा वापर केल्यानंतर आपण निसर्गाशी कॉम्पिटिशन करू शकतो. याचं ज्वलंत उदाहरण मी तुमच्यापुढे ठेवलेलं आहे शेतकरी मित्रांनो. आणि एवढ्या पावसामध्ये पण शेतकरी मित्रांनो आपण फळ पोखरणाऱ्या अळीवर विजय मिळवलेला आहे. त्याच्यासाठी आपण शेतकरी मित्रांनो आपण योग्य कीटकनाशकाचा वापर केलेला आहे. त्याचे सुंदर रिझल्ट आपल्या प्लॉटवरती आलेले आहेत. आपण ड्रीपमधून जे शेतकरी मित्रांनो कीटकनाशकाचा जो वापर केला त्याचे सुंदर रिझल्ट आपल्या प्लॉटवरती आलेले आहेत. आणि 100% आपण कीडमुक्त शेतकरी मित्रांनो आपण प्लॉट ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. सेटिंग किती जबरदस्त पकडले बघा शेतकरी. ज्या शेतकऱ्यांना ऑनलाईन कन्सल्टिंग घ्यायचं आहे त्यांनी लवकरात लवकर प्लॉट बुक करून घ्या. महाराष्ट्रभर आपण वांगी पिकामध्ये जबरदस्त काम करतो शेतकरी मित्रांनो. त्याच्या तुमच्याही प्लॉटमध्ये आंबलागर बदल करू शकतो, त्यामुळे लवकरात लवकर प्लॉट बुक करून घ्या. आपण फळ पोकरणारे असू दे, शेंडाळे असू दे, थ्रिप्स, लाल कोळी ह्याच्यावरची जे औषधाचे आपण शेड्यूल देतो त्याचे सुंदर रिझल्ट शेतकऱ्यांना आपण काढून दिलेले आहेत. त्यामुळे लवकरात लवकर प्लॉट बुक करून घ्या. आणि लाईव्हच्या माध्यमातून मी स्वतःच्या प्लॉटची कंडिशन तुम्हाला दाखवलेली आहे. तुमच्या प्लॉटमध्ये शेतकरी मित्रांनो आमलागर आपण बदल घडवू शकतो. सेटिंग कसं आहे बघा शेतकरी मित्रांनो, जबरदस्त मालावरची क्वालिटी जबरदस्त म्हणजे जबरदस्त. 100% शेतकरी मित्रांनो आपण कीडमुक्त आपण प्लॉटचं नियोजन केलं तर त्याचे सुंदर रिझल्ट आलेले आहेत. आणि योग्य बुरशीनाशकाचा वापर केल्यानंतर आपण वांगी पिकामध्ये कशी आपण फळ सेटिंग करू शकतो त्याचे सुंदर रिझल्ट आहे शेतकरी मित्रांनो. योग्य योग्य औषधाचा वापर शेतकरी मित्रांनो, टॉनिकचा असू दे, कीटकनाशकाचा असू दे, बुरशीनाशकाचा असू दे, कमीत कमी खर्चात कसं शेतकरी मित्रांनो आपण त्या ज्या येणाऱ्या समस्यावर कंट्रोल मिळवू शकतो त्याचं सुंदर रिझल्ट उदाहरण तुमच्या पुढे ठेवलेलं आहे शेतकरी मित्रांनो.
कशा आहे बघा फुलकळी, कशा आहे बघा शेतकरी मित्रांनो, एकाच ठाप्याला बघा फुलकळी, जबरदस्त जबरदस्त. व्हिडिओ क्वालिटी कशी आली आणि आवाज कसा आला जरा कमेंट करा. व्हिडिओ कुठून बघत आहात तुम्ही, वांगी उत्पादन घेत असेल का कमेंट करा. सर्व शेतकरी मित्रांना गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग शेतकरी मित्रांनो, कमेंट्स करत चला गुड मॉर्निंग. आपल्या प्लॉटची कंडिशन आवडली तर शेतकरी मित्रांनो <clears throat> like करा. आपण जे योग्य बुरशीनाशकाचा आणि शेतकरी मित्रांनो योग्य कीटकनाशकाचा वापर केल्यानंतर आपल्या प्लॉटमध्ये कशी शेतकरी मित्रांनो पावसाळी हंगाम 2024मध्ये आणि मिरज पूर्व भागामध्ये जबरदस्त, सांगली भागामध्ये जबरदस्त शेतकरी मित्रांनो पाऊस आहे, तरी पण आपण जे योग्य नियोजन केलं आहे त्याचे सुंदर रिझल्ट तुमच्या समोर आहेत शेतकरी मित्रांनो. सेटिंग बघा, जबरदस्त सेटिंग आहे, 100% आपण फळ पकडणार आळीवर शेतकरी मित्रांनो आपण विजय मिळवलेला आहे. आपली तोडणी पण चालू आहे शेतकरी मित्रांनो. ज्या शेतकऱ्यांना ऑनलाईन कन्सल्टिंग आहे त्यांना लवकरात लवकर प्लॉट बुक करून घ्या. महाराष्ट्रभर आपण ऑनलाईन कन्सल्टिंग करतो. आपल्या यूट्यूब चॅनल व्हिजिट करा. यूट्यूब चॅनलवर आपण आनंदी आणि समाधानी शेतकऱ्यांच्या मुलाखती आहेत, त्या मुलाखती जाऊन बघा. मुलाखतीमध्ये आपण नंबर दिलेले आहेत, त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा, आपल्या कन्सल्टिंगबद्दल चर्चा करा आणि मगच तुमचा प्लॉट शेतकरी मित्रांनो आपल्याकडे बुक करा. आणि नवीन आले शेतकऱ्यांना प्रामुख्याने चॅनल सबस्क्राईब करून घ्या. आपण लाईव्हच्या माध्यमातून डेली वांगी पिकातील, कारली पिकातील आणि मिरची पिकातील व्हिडिओ करत असतो. आपण काय व्यवस्थापन करतो याचे वारंवार आपण लाईव्हच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. काय फुलकळी, काय वांगी आणि काय प्लॉट, असे शेतकरी मित्रांनो आपल्या प्लॉटची गत झालेली आहे. जबरदस्त फुलकळी आपल्या प्लॉटवरती आलेली आहे. सर्व शेतकऱ्यांना गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग शेतकरी मित्रांनो. कमेंट करत चला, काय तुमच्या अडचणी आहेत, काय व्हिडिओमध्ये आपल्या प्लॉटची काय कंडिशन, ह्याच्याबद्दल बोलत चला, म्हणजे मला बोलता येईल. वांगी पिकाबद्दल तुम्हाला काय अडचणी असतील त्या पण सांगत चला. अतिरिक्त नत्रवाढ शेतकरी मित्रांनो थांबवण्यासाठी आपण जे व्हिडिओ केलेले ते व्हिडिओ बघा आणि शेतकरी मित्रांनो त्याचा तुमच्या शेतीमध्ये वापर करा. 100% शेतकरी मित्रांनो आपण यशस्वी होऊ शकतो. शेतकरी मित्रांनो आपण अनुभवाच्या जोरावर शेतकरी मित्रांनो सर्व काही गोष्टी करू शकतो. या झाडावरती शेतकरी मित्रांनो नुसतं सेटिंग बघा.
महत्त्वाची गोष्ट शेतकरी मित्रांनो, निरोगी सेटिंग आहे. वांगी लागणं महत्त्वाची नाही शेतकरी मित्रांनो, ती वांगी कीडमुक्त असणं महत्त्वाचे आहे. त्याच्यासाठी जे आपण ड्रीपमधून शेतकरी मित्रांनो कीटकनाशकाचा वापर केला, स्प्रेमधून पण शेतकरी मित्रांनो कीटकनाशकाचा वापर केला, त्याचे सुंदर रिझल्ट शेतकरी मित्रांनो आपल्या प्लॉटवरती आलेले आहेत. आणि जो आपण बुरशीनाशकाचा शेतकरी मित्रांनो जो वापर केला त्याचे सुंदर रिझल्ट आपल्या प्लॉटवरती आलेले आहेत. परत एकदा सांगतो, ज्या शेतकऱ्यांना आपल्याकडे ऑनलाईन कन्सल्टिंग घ्यायचे आहे त्यांनी लवकरात लवकर प्लॉट बुक करून घ्या. महाराष्ट्रभर आपण ऑनलाईन कन्सल्टिंग करतो. आपण यूट्यूबच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. व्हॉट्सअपच्या माध्यमातून तुमच्या प्लॉटचे फोटो आपल्याकडे पाठवा. प्लॉटमधील काय अडचणी आहेत, काय आहे ह्याच्यावर बघून मी तुम्हाला 15 दिवसाचा शेड्यूल काढून देतो. त्या शेड्यूलचा शेतकरी मित्रांनो वापर करा आणि तुमच्या शेतीमध्ये आमूलाग्र बदल करून घ्या. आपल्या यूट्यूब चॅनलचा शेतकरी मित्रांनो उद्देशच आहे कमीत कमी खर्चात जास्तीत जास्त उत्पादन, हाच आपला ध्यास आहे शेतकरी मित्रांनो. भरपूर आपल्याकडे ऑनलाईन कन्सल्टिंगसाठी प्लॉट आहेत शेतकरी मित्रांनो, त्याचे सुंदर रिझल्ट आपण काढून दिलेले आहेत. आणि आपल्या वांगी पिकामध्ये लाईव्हच्या माध्यमातून जे काम केले शेतकरी मित्रांनो, आपल्या पिकाची क्वालिटी कशी आहे, काय कशी आहे हे तुम्ही बघितलेलंच आहे. त्यामुळे लवकरात लवकर तुमचा प्लॉट बुक करून घ्या. नवीन आल्या शेतकऱ्यांना अनेकदा सांगतो की चॅनल सबस्क्राईब करून घ्या. आपण योग्य शेतकरी मित्रांनो व्हिडिओ करत असतो, जे फायद्याचे व्हिडिओ आहेत ते करत असतो, त्यामुळे चॅनल सबस्क्राईब करून घ्या. तुमच्या पर्यंत योग्य माहिती शेतकरी मित्रांनो पोहोचण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद शेतकरी मित्रांनो, मी लाईव्ह थांबवतो.